अमित देशमुखांना पहिल्यांदाच भाजपकडून तगडं आव्हान, यंदा काँग्रेसचा बालेकिल्ला ढासळणार. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या लातूर शहर मतदारसंघात विजयाची हॅट्रिक करणारे माजी मंत्री अमित देशमुख यंदा चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. भाजपकडून देशमुख यांच्यासमोर सतत सोयीचा उमेदवार उभा केला जातो, अशीच समजूत मतदारसंघातील मतदारांची होती. त्यामुळे देशमुख यांचा विजय दरवेळी सोपा गेला. मात्र यावेळी भाजपकडून प्रथमच तगडं आव्हान त्यांना देण्यात आलंय. माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांची सून डॉक्टर अर्चना पाटील यांना भाजपकडून तिकीट देण्यात आलं आहे. त्यातच वंचित बहुजन आघाडीनं विनोद खटके यांना उभं केलंय. त्यामुळे ही निवडणूक जरी कागदावर तिरंगी असली तरी मुख्य लढत ही देशमुख आणि चाकूरकर घराण्यात होणार आहे. त्यामुळे सध्या दोन्ही घराण्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. आता अमित देशमुख विजयाचा चौकार मारण्यासाठी मैदानात उतरणार आहेत. त्यामुळे या मतदारसंघात भाजपच्या डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर काँग्रेसचा हा बालेकिल्ला यंदा भेदणार का, तेच या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. लातूर शहर मतदारसंघाचा इतिहास बघायचा झाल्यास याच मतदारसंघाने 2 वेळा मुख्यमंत्री दिलाय. राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांची याच मतदारसंघाचं 1980 पासून प्रतिनिधित्व करत आलेत. विलासरावांचा हा वारसा पुढे अमित देशमुख यांनी चालवत सलग 3 वेळा मतदारसंघावर विजय मिळवलाय. भाजपकडून त्यांना फारसे तोडीचे उमेदवार दिले जात नाहीत अशी खंत येथील मतदारसंघांमध्ये होती. हेच पाहून भाजपने यंदा अर्चना पाटलांना उभं केलंय. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीच अर्चना पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. त्यानंतर आता त्यांना लातूर शहर मतदारसंघातून विधानसभेची उमेदवारी दिली आहे. डॉक्टर अर्चना पाटील सुशिक्षित असून आपल्या रुग्णालयाच्या माध्यमातून त्यांचा जनसंपर्क मोठा राहिलाय. 2019 सालापासून त्या निवडणुकीची तयारी करतायत, परंतु कौटुंबिक कारणांनी त्यांनी तेव्हा निवडणूक लढवली नव्हती. आता त्यांना भाजपकडून विधानसभेची संधी मिळाली आहे. आता त्यांच्या प्रचारासाठी भाजपची वरिष्ठ मंडळी देखील मतदारसंघात प्रचार करताना दिसत आहेत. अलीकडेच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी देखील त्यांच्या प्रचारासाठी मतदारसंघात येऊन गेलेत. तर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा पाठिंबा देखील त्यांना मिळणार आहे. 1972 पासून लातूरला मंत्रीपद मिळत गेलंय. शिवराज पाटील चाकूरकर पहिल्या वेळी निवडून आले होते. त्यावेळी ते उपमंत्री आणि नंतर उपसभापती झाले. सन 1980 पासून दिवंगत नेते विलासराव देशमुख यांची राजकीय कारकीर्द बहरली.
मतदारसंघांवर काँग्रेस पक्षाचं वर्चस्व राहिलं आहे. सर्वाधिक काळ देशमुख कुटुंबाचा आहे. फक्त 1995 मध्ये शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी देशमुखांना धक्का दिला होता. शहर विकास कामात रोजगाराचा विचार कमी झाला आणि भव्य शासकीय इमारती, खासगी रुग्णालय आणि खासगी शिकवणी वर्गाची रेलचेल वाढली. त्यामुळे लातूर शहर महाराष्ट्राचा कोटा ठरलाय. लोकसभा निवडणुकीच्या वेळी काँग्रेसला दलित आणि मुस्लिम मतं मिळाली होती, परंतु यंदा लातूर शहर विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे मत खाण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विनोद खटके यांचा काय फायदा होतो, त्यावर काँग्रेसचे उमेदवार अमित देशमुख यांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. यातच अर्चना पाटील चाकूरकर या लिंगायत समाजाच्या असल्याने त्यांना लिंगायत समाजाचा पाठिंबा मिळणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे विलासराव देशमुख यांची पुण्याई अमित देशमुखांना तर अर्चना पाटलांना त्यांच्या सासऱ्यांची पुण्याई तारणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या the कार्यकर्ता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.